नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला लेटेस्ट अपडेट सांगण्याच्या आलो साठी आलोय. ते म्हणजे वास्तविक ऑल इंडिया कोट्यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये पंच्याऐंशी टक्के मेरिट किंवा त्याला मॅनेजमेंट कोटा असं म्हटलं जातं किंवा पेड कोटा किंवा पेड सीट्स असं म्हटलं जातं आणि पंधरा टक्के जे सीट्स असतात त्याला एन आर आय म्हणजे नॉन रेसिडेन्शियल इंडियन किंवा non resident Indian N R I quota म्हटलं जातं. त्याच्यासाठी स्पॉन्सर जे काही नातेवाईक असतील त्यांनी स्पॉन्सर केलेलं एम्बेसी पासूनचं जे लेटर आहे, सिटिझनशिप जे अदर कंट्रीमधल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या एन आर आय कोट्यासाठी अप्लिकेबल होतं. यावर्षी जी प्रोसेस सुरू झाली आणि त्यावेळेस एन आर आय कन्व्हर्जनसाठी जो मेल करण्याची संधी उपलब्ध होती ती यावर्षी उपलब्ध झाली नाही आणि एम सी सीने नवीन नियम काढला की जे वार्ड आहेत की जे वार्ड अडॉप्टेड असतील किंबहुना स्वतः एन आर आय पालक असतील किंबहुना त्याचे फादर अँड मदर जर एन आर आय असतील तरच तुम्ही याच्यामध्ये अप्लिकेबल व्हाल. त्यासाठी काही सामाजिक संघटना किंवा कॉलेजेस किंवा स्टुडंट फोरम हे हायकोर्टमध्ये गेलेलं आहे, तर दिल्ली हायकोर्टमध्ये गेलेलं आहे, सुप्रीम कोर्ट नाही. तर त्याचं जे हिअरिंग आहे ते हिअरिंग आज होणार आहे. बहुतेक त्या हिअरिंगवरती काय रिझल्ट येतो त्यावरती एन आर आयच्या विद्यार्थ्यांचं भविष्य अवलंबून असणार आहे. पण तरीही बऱ्यापैकी विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागत असतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा लेटेस्ट अपडेट सांगण्यासाठी आलोय. कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.